नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 130 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6781 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये. पुढील बाजार समिती देवणी आवक आली 20 क्विंटल, किमान दर 6900 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढील बाजार समिती दौंड आवक आली आहे 3 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली 18 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6675 रुपये, सर्वसाधारण दर 6634 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 20 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण.